मित्रांनो, आता विधानसभा निवडणूक जवळ येते आणि महायुतीचा प्रचार आणि महाआघाडीचा अपप्रचार. हो हो, अगदी स्पष्ट शब्दात सांगतो की महायुती जे करता आहे तो प्रचार आहे. याचं कारण त्याच्यात त्यांनी त्यांच्या अचिव्हमेंट्स, त्यांनी केलेली कामं, त्यांनी घेतलेले निर्णय, त्याचा लोकांना झालेला फायदा याच्यावर कॉन्सन्ट्रेट केलाय, कारण तो सरकारी सत्तारूढ पक्ष आहे. त्यामुळे त्यांना विरोधकांवर टीका करण्यापेक्षा आपण काय केलं हे सांगणं अर्थातच महत्वाचं आहे. माझा एक मित्र आहे विजू माने असं त्याचं नाव आहे. लेखक दिग्दर्शक म्हणून तुम्ही अनेक चित्रपट सिरियल्समध्ये त्याचं नाव वाचलेलं आहे. आमच्या ठाण्यामध्ये जे काही गुणी कलाकार आहेत, जे सर्जनशील म्हणजे क्रिएटिव्ह असे कलाकार आहेत, ज्यांचं खरोखरच ठाण्याला अभिमान वाटावं, भूषण वाटावं, त्याच्यामध्ये आमचा विजू माने हा आहे. आणि कन्सेप्ट नावाच्या कंपनीकरता आत्ता तुम्ही टी व्हीवर ज्या भावस्पर्शी अशा भावस्पर्शी हो भावस्पर्शी अशा ज्या जाहिराती बघता आहात, आत्तापर्यंतच्या सरकारी जाहिरात म्हणजे रटाळ तर असायच्या, भावना शून्य असायच्या आणि नुसत्या दगडी विटा एकमेकावर रचाव्यात तशा असायच्या. मानवी भावभावनांशी सरकारी योजना कशा निगडीत झालेल्या आहेत आणि माणसांच्या जीवनामध्ये कसा फरक पडतो आहे हे त्या सामान्य माणसांच्या तोंडून, हां ठीक आहे, ते काही अभिनेते अभिनेत्री आहेत मला माहिती आहे, पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये ते त्या भूमिकेत इतके समरस होऊन बोलतात आणि ती जी वाक्य आहेत ना, हो ग्रेट ग्रेट विजू मानेला हॅट्स ऑफ टू विजू माने. ज्या पद्धतीने तुम्ही बघा ना, तुम्हाला सुद्धा आवडत असेल. सरकारी जाहिराती आपण पाहत नाही, आता दर दोन मिनिटाला एक जाहिरात येते तरी देखील आपण पुन्हा पुन्हा त्या पाहतो. ती निर्मिती सावंत आणि यांची जी जाहिरात आहे ती तिला ऐकू येत नाही, ऐकू वगैरे, ते तर ती माझी बायको लागली की काय काम असेल तर ते सोडून पण बघायला येते. खूप जाहिराती अशा आहेत, अत्यंत भावस्पर्शी आहेत. मित्रांनो, मी माझ्या टीमला असं सांगितलं की यांच्या एवढ्या सगळ्या ज्या टी व्हीवर जाहिराती येतात ना, त्या मला तुम्ही क्लिप्स एकामागोमाग एक अशा संकलित करून द्या, म्हणजे मला सगळ्या जाहिराती एकदम पाहता येतील. वर्तमानपत्रातल्या जाहिराती पण हे करा. आणि गेल्या महिना दोन महिन्यामध्ये जे शासकीय निर्णय झाले, एका दिवशी दीडशे दोनशे जी आर झाले, आता एवढं डिटेलमध्ये जाऊन काही मी पाहू शकत नाही, पण ठीक आहे, त्याच्या कॉपी मिळतात आपल्याला, तर त्याही जरा माझ्यापुढे ठेवा, म्हणजे मग मला थोडा आधार राहील बोलताना की काय काय केलं आहे.
दोन तीन गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत. मित्रांनो, तुम्ही या जाहिराती बघतच असाल कारण त्या हॅमरच केल्या जातात. आणि खरोखर एक लक्षात ठेवा, विजू मानेनी कालकिरी एक काल्पनिक विश्व नाही निर्माण केलेलं. म्हणजे असं नाही दाखवलं जे केलंच नाही, असं नाही दाखवलं जे झालंच नाही, असं नाही दाखवलं की जे सरकारने प्रामाणिकपणे इम्प्लिमेंट नाही केलं. जे घडलंय, जे झालंय, जे लोकांच्या प्रत्ययाला आलंय, जे लोकांच्या अनुभवाला आलेलं आहे, तेच त्यांनी त्या जाहिरातींमध्ये दाखवलेलं आहे. आणि म्हणूनच त्या हृदयापर्यंत भिडणाऱ्या जाहिराती आहेत. एका निमित्ताने हे सगळं गेले चार सहा दिवस आमचं चालू होतं, तर एका निमित्ताने एक छोटीशी भेट झाली एकनाथजींची. तर त्यावेळेला मी सांगितलं की मी तुमच्या सरकारी सगळ्या जाहिराती, जी आर, अमुक तमुक याच्या सगळ्याचं एक अभ्यास केला आणि म्हणजे मी तुम्हाला एकच वाक्य सांगतो. त्याने असं कुतूहलाने माझ्याकडे पाहिलं, काय म्हणाले? मी म्हटलं या सगळ्या जाहिराती इतक्या प्रत्ययकारी आहेत आणि इतक्या प्रत्यक्षात उतरलेल्या आहेत, हे झालेलं आहे. वृद्धांसाठी, तरुणांसाठी, मुलांसाठी, शिक्षकांसाठी, तुमच्या भगिनींसाठी, लाडकी बहीणचं खूप गाजावाजा झाला, पण यातली प्रत्येक योजना अशी आहे की समाजाच्या कुठल्या ना कुठल्या घटकाला त्याच्या जात धर्म निरपेक्ष, भाषा प्रदेश निरपेक्ष, तो महाराष्ट्राचा नागरिक आहे म्हणून त्याला ती सुविधा, सोय, सवलत किंवा मदत, दान, अनुदान नाही अनुदान मिळालेली. तर मी म्हटलं या जाहिराती जरी नुसत्या एखाद्याने पाहिल्या ना आणि त्याच्या उलट महाआघाडीच्या कारकिर्दीत काय घडत होतं ते आठवलं ना, तरी महाराष्ट्राला जी कृतज्ञता वाटेल त्यातून महाराष्ट्र कृतज्ञतेपोटी महायुतीला मतं देईल. नाही विचार करणार उमेदवार कोण आहे, नाही कोणता पक्ष, महायुती, कमळ, धनुष्यबाण आणि अजितदादांचं चिन्ह घड्याळ, याच्यावर केवळ ते महायुतीचे म्हणून मतदान करतील. इतकी कृतज्ञता वाटलीच पाहिजे असं मला वाटतं. आणि जर महाराष्ट्राने एवढं करून सुद्धा महाराष्ट्राकरता जर मतं दिली नाही तर महाराष्ट्र हा कृतज्ञ नसून कृतघ्नांचं राज्य आहे असं मी म्हणेन. त्यांनी मंदस्मित केलं, ते म्हणे पाहूया काय होतं ते. पण मित्रांनो, खरंच आहे की महाराष्ट्र कृतज्ञ आहे का कृतघ्न याचा निर्णय हा येत्या विधानसभा निवडणुकीत लागणार आहे. अरे राजा, मतदार राजा, विचार करणं, महाआघाडीच्या काळात काय काय घडलं, दुष्कृत्य खूप घडली, पण विधायक विकासाची कामं हे ते याच्यामध्ये कुठे होतं सरकार? ते कशात मग्न होतं? पैसे खाण्यात मग्न होतं, ते भ्रष्टाचार करण्यात मग्न होतं, ते स्कॅम्स आणि स्कॅन्डल्स करण्यात मग्न होतं, होते करी. मग तुम्हाला एवढी काय म्हणतात त्याला, आमचं कुबेर मंदिर आहे त्यामुळे आमची आवडतं गाणं आहे कुबेरचं की धन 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 की हो वर्षा पार, कुरे कुबेर करेगा अपना बेडा पार. तर खरोखरच बेडा पार नेणारं असं काम या सरकारने केलं आहे. आता परीक्षा महायुतीची नाही, शिंदेची नाही, फडणवीसांची नाही, अजितदादाची नाही, ही परीक्षा तुमची आहे. याचं कारण तुम्ही कृतज्ञ आहात का कृतघ्न याचा नेहमी प्रचार करता बोलत नाही मित्रांनो. हे मला हृदयाला भावलं म्हणून मी बोलतोय की येत्या निवडणुकीत काम करणारं सरकार, तुमच्याशी जीवनाशी, दैनंदिन जीवनाशी निगडीत होणारं सरकार आणि तुमच्यावर दुगाण्या झाडणारं, तुमची पर्वा न करणारं, भ्रष्टाचार करणारं, बरबटलेलं, लडबडलेलं असं ते महाआघाडीचं सरकार, ते आठवा. आत्ताचे प्रचार, अपप्रचार, गैरसमज पसरवण्याचे, नॅरेटिव्ह मांडण्याचे माझ्याच मित्रांपासून सगळ्यांचे प्रयत्न हे बाजूला ठेवा. शांतपणाने सत्सद विवेक बुद्धीला स्मरून विचार करा आणि मतदान करा. माझी खात्री आहे की जर कृतज्ञता या मुद्द्यावर मतदान झालं तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार हे एकशे पंच्याहत्तर एकशे ऐंशी आमदारांसकट निवडून येईल आणि कृतज्ञता जर महाराष्ट्राने दाखवली तर आणि तरच महाआघाडीचं सरकार येईल. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.